AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
शिर्डीमध्ये साईचरणी भक्तांचे दान सुरूच. 29 लाख रुपयांचा सोन्याचा मुकुट दान म्हणून दिलाय. बंगलोर येथील दानशूर साई भक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी 504.600 ग्रॅम वजनाच्या 29,04,982 रुपयांच्या किमतीचा सोन्याचा मुकुट श्री साईबाबा संस्थानला देणगी स्वरूपात दिला आहे. बंगलोर येथील दानशूर साईभक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी मुकुट सुपूर्द केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा शाल व श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला आहे. AVP न्यूजसाठी राहुल फुंदे, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.